आज आपण इकडे सुधीर गायकवाड हे जे टूर्स घेऊन जातात वाईल्ड वुड्स इंडिया टूर्सतर्फे, त्याच्यामध्ये कॅमेरा फोटोग्राफी याच्याबद्दल आकर्षण सगळ्यांना असतं आणि अगदी जे नैसर्गिक आहे. पण नुसतं कॅमेरा घेणं आणि कॅमेरा गळ्यात अडकून फिरणं याच्या पलीकडे जाऊन जंगलात फिरणं, तिकडे जेमतेम ज्या राहण्या खाण्याच्या पिण्याच्या सोयी असतात त्याला तोंड देणं, एखाद्या सैनिकासारखं राहणं जाणं, ही कॅमेरा मागची परिस्थिती आपल्याला साधारणपणे दिसत नाही. ती मानसिक तयारी ठेवली तर कॅमेरा मनातली इच्छाशक्ती आणि निसर्गाने भरभरून दिलेलं सौंदर्य हे तुम्हाला खरंच खजिना डॉक्टरांनी म्हटलं त्याच्याप्रमाणे कसं मिळू शकतं त्याचा उत्तम अनुभव घ्यायचा असेल अगदी सहज तर इथे निश्चितपणे येऊन भेटून फोटो पाहून त्याचा आनंद घ्यावा आणि निसर्ग कशी रंगांची आणि कलात्मकतेची उधळण करते याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी डॉक्टर देवीप्रसाद राव. अ, आम्ही हे टूर नॉर्थ ईस्टचे टूर्स केलेले. त्या टूर्समध्ये आम्ही ड वाईल्डवूड टूर्स ऑफ इंडियाबरोबर केलेला, which was run by Doctor Sudhir Gaikwad. त्याच्यात आमचे अराऊंड वीस ते एकवीस फोटोग्राफर्स आहेत, त्यांचे काढलेले जे बेस्ट फोटोज आहेत ते आम्ही दाखवलेत. तुम्ही जर फक्त फोटोज बघितलात की तुम्हाला कळेल की नॉर्थ ईस्ट किती सुंदर आहे आणि तिकडचे बर्ड्स किती सुंदर आहेत. त्यांना कॅप्चर करणं, त्यांच्याबद्दल अ, व्यवस्थित ज्ञान असणं हे खूप कठीण आहे आणि this is all done by Doctor Sudhir Gaikwad Inamdar. I will always tell you, please join us for next our next tours. Thank you.
फोटोग्राफीची आवड तर पहिल्यापासून होती, ने नेचरचीही आवड होती आणि जेव्हा मी डॉक्टर सुधीरांबरोबर पहिल्यांदा ताडोबाला गेले तेव्हापासून मग हे म्हणजे वाईल्ड ने फोटोग्राफीसाठी त्याची आवड झाली मला. आणि डॉक्टर सुधीर नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि चांगले फोटो कसे काढता येतील ते का सतत सांगत असतात. त्यामुळे आम्ही ह्या सगळ्यांनी मिळून जे एकवीस जणांनी मिळून हे जे फोटो काढलेले आहेत नॉर्थ ईस्टला, भरपूर सुंदर फोटो आहेत, सुंदर पक्षी आहेत तिकडे आणि त्यांचे फोटो काढणं हे पण फार कठीण आहे, पण त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला हे चान्स मिळाला आहे चांगले फोटो काढायचे. त्यांना धन्यवाद. Thank you.
मी तुषार भागवत. आज आपण आता ह्या ईशान्य भारतातल्या म्हणजे नॉर्थ ईस्टच्या पक्षीवैभवाचं हे प्रदर्शन बघायला आलेलो आहे. ह्या जागा अशा दुर्मिळ ठिकाणी आहेत, म्हणजे हे जे दोन फोटो मी काढलेले आहेत बोगोली आसाम इथे, हे फोटो अशा ठिकाणाहून काढलेले की जिथून सगळ्यात जवळचं गाव हे जवळजवळ तीन ते चार किलोमीटर अंतरावर होतं. पण अशा या ठिकाणी अतिशय सुंदर असं हे पक्षीवैभव, इतके सुंदर रंगीत पक्षी आपल्याला बघायला मिळतात. आणि हे जे पक्ष्यांचं प्रदर्शन आहे ज्याच्यामध्ये हे ऐंशी पक्षी आपण बघतोय सगळे मिळून, हे एका अत्यंत सुसज्ज आणि फार चांगल्या अशा जागी न मिळणारे पक्षी जरी असले तरी अत्यंत सुंदर पक्षी आहेत. आणि मी आपल्याला सर्व प्रेक्षकांना अशी विनंती करीन की आपण नक्कीच ह्या मुलखामध्ये जाऊन अशा स्वरूपाचे हे पक्षी वैभव आणि आपलं निसर्ग वैभव आपल्या देशातलं बघावं.
धन्यवाद.
बर्डिंगचे ट्रिप्स होत होत्या, पण गेल्या वर्षी पहिल्यांदाच नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये जाण्याचा योग आला आणि त्या ट्रिपमध्ये जे काही फोटोग्राफ्स काढले होते ते गेल्या काही दिवसात सॉर्ट करून आणि त्यातले बेस्ट फोटोग्राफ्स काढून आम्ही ते प्रेझेंट करायचा प्रयत्न केला आहे. होप तुम्हाला ते सगळे आवडतील.
सो जसं नीरजने सांगितलं, सेम माझ्यासाठी पण गेले दोन तीन वर्ष बर्डिंग ट्रिप्स होत होत्या, पण नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये लातपंचरची ट्रिप आम्ही एकत्र केली होती. सो आमचे काही फोटोज त्या ट्रिपमधून इथे आहेत आणि खूप छान अनुभव होता आणि जे वेगवेगळे पक्षी बघायला मिळाले, सो आम्ही इमॅजिन पण नाही करू शकत की इतके रंग, इतके विविध पक्षी. सो जे ते ब चॅलेंजिंग तर खूप आहे, खूप होतं पण
चॅलेंजिंग तर खूपच असतं. म्हणजे बेस्ट एक्सपिरियन्स म्हणजे आमचा रुफस नेक हॉर्नबिलसाठी आम्ही जो काही ट्रेक केलेला अर्ध्या दिवसाचा, पूर्ण व्हॅली उतरून आम्ही ते कॅमेरा गिअर सांभाळत, थोडा मध्ये पाऊससुद्धा येत होता, धुकं होतं, त्यातून आम्ही ते सगळं उतरून खाली गेलो आणि एवढे कष्ट करून नंतर मग जेव्हा ती हॉर्नबिलला बघायला मिळालं, त्यानंतर जो आनंद होता तो शब्दात नाही सांगता येऊ शकत.
हॉर्नबिलचा होता. मिळालं एक, हां. आणि I think owls पण आऊल्स पण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आम्हाला बघायला मिळाले.
हो, आउल्स पण खूप वेगळ्या प्रकारचे बघायला मिळाले.
सो एक एशियन बार्ड आऊल आहे, परत माउंटन स्कॉप्स आऊल आहे. सो माउंटन स्कॉप्स आऊल बघायला पण आम्ही एकदम रात्री खाली ट्रेक करून गेलो होतो. सो म्हणजे ओव्हरऑल सगळेच अनुभव खूप छान होते आणि जे फोटोग्राफ्स पण मिळाले ते पण खूप छान होते आणि इकडे आहेत सगळे. सो
महाराष्ट्रातलं म्हणजे महाराष्ट्रातलं लँडस्केप टोटली वेगळं आहे आणि इकडचे बर्ड्स टोटली वेगळे आहेत.
वेगळे आहेत.
नॉर्थ ईस्टचं टोटल लँडस्केपच वेगळं आहे, हॅबिटॅट वेगळं आहे, जंगल वेगळं आहे आणि त्याबरोबर तिकडचे पक्षीसुद्धा वेगळे आहेत. त्यातले काही सिलेक्टेड बर्ड्स इथे आहेत.
येस.
Thank you.